मोदी सरकारनी महाराष्ट्राला कमी निधी दिला अशी ओरड आपल्याला पाहायला मिळते. याच विषयावरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नरेंद्र मोदींच्या नव्या सरकारने शपथविधी घेतल्यावरती घेतलेला पहिला निर्णय म्हणजे राज्यांना केलेलं निधींचं वाटप. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्य सरकारांना त्यांच्या कराच्या निधीचं वाटप करायला सुरुवात केली. आर्थिक वर्ष 2022-23मध्ये जमा झालेल्या करातून 1,39,750 कोटी रुपयांच्या निधीचं वाटप केलं गेलं. यात सर्वात जास्त 25,000 कोटी रुपयांचा फायदा उत्तर प्रदेशला झाला, तर सगळ्यात कमी निधी सिक्कीमला 542 कोटी रुपयांच्या स्वरूपात मिळाला. महाराष्ट्राच्या वाट्याला 8,828 कोटी रुपये आले आणि निधी वाटपाच्या यादीत महाराष्ट्राचा क्रमांक 5वा आहे. असं का होतं? याला तर एक सूत्र कारणीभूत आहे आणि ते सूत्र 14व्या वित्त आयोगानं घालून दिलंय. हे सूत्र काय आहे? 14वा वित्त आयोग म्हणजेच फायनान्स कमिशन काय म्हणतं? खरंच महाराष्ट्रावरती अन्याय होतोय का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आम्ही तुम्हाला हे सूत्र समजावून सांगणार आहोत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. निधी वाटपाच्या तुलनेत महाराष्ट्रावर अन्याय झाला आहे अशी ओरड पाहायला मिळते, त्यात किती तथ्य आहे हे आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी संविधानातल्या तरतुदीनुसार स्थापन झालेल्या वित्त आयोगाने याबाबत काय शिफारसी केल्या आहेत पाहूयात. संविधानाच्या कलम 280 नुसार फेअर अँड इक्विटेबल मॅनरमध्ये राज्य केंद्र सरकारमध्ये करवितरण व्हावं आणि त्यासाठी आयोग स्थापन केला जातो. वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्र सरकारच्या करातील राज्यांना वाटा दिला जातो. सध्या 15व्या वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार कर वाटप केलं गेलं. इन्कम डिस्टन्स, एरिया, लोकसंख्या, डेमोग्राफिक परफॉर्मन्स, फॉरेस्ट आणि इकॉलॉजी, टॅक्स आणि आर्थिक विकासासाठी प्रयत्न अशा निकषांवर निधी वितरण केलं जातं. आजवर महाराष्ट्राला काँग्रेस किंवा कोणत्याच पक्षाच्या काळात सर्वाधिक निधी मिळालेला नाही. आता हे निधी वाटप कोणत्या निकषांवरती केलं गेलं हे सुद्धा पाहूयात. निधी वाटपाबाबत कशी आहे संविधानात रचना? कलम 280 खाली वित्त आयोगाची स्थापना झाली आणि निधी वाटप कसं करावं याचे निकष ठरवले गेले. त्याचप्रमाणे राज्य आणि केंद्राला निधी वाटप केलं जातं. 14वा वित्त आयोग 2013 साली स्थापन झाला. 2015 ते 2020 या काळासाठी या वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार निधी वितरित केला गेला. त्यांनी 2020-21 मध्ये घालून दिलेल्या निकषानुसार राज्य सरकारांना निधी वितरित केला आहे. केंद्राकडे आलेल्या एकंदरीत टॅक्सचा 41% निधी राज्यांना वाटला जावा अशी तरतूद कायद्यात आहे. ही तरतूद 2020 पर्यंत होती. आता 16व्या वित्त आयोगाने 100 रुपयातले 42 रुपये राज्यात वाटले जावे असा निर्णय घेतलाय. या 42 रुपयातले 10 रुपये कोणाला द्यायचे, 2 रुपये कुठच्या राज्याला द्यायचे हे त्या राज्याचा GDP कसा आहे त्याच्यावरती अवलंबून आहे.
मात्र एखाद्या राज्यानं लोकसंख्येत नियंत्रण मिळवलं तर त्यांना 12.5% निधीचा लाभ होतो. ज्या राज्यानं पर्यावरण जपलंय त्यांचा 10% विचार केला जातो. जे राज्य सर्वात जास्त किंवा जास्तीत जास्त महसूल सरकारी तिजोरीत घालतात त्या राज्यांसाठी 2.5% महत्त्व लक्षात घेतलं जातं. महाराष्ट्राच्या वाट्याला निधी कमी आला ही ओरड आपल्या कानी येते, त्याकडे सुद्धा कानाडोळा करून चालणार नाही. 2014 साली महाराष्ट्र देशात सर्वाधिक उत्पन्न घेणाऱ्या राज्यात 7व्या क्रमांकावरती होता. 2021 साली हाच महाराष्ट्र थेट देशात 14व्या क्रमांकावर असल्याचं चित्र आहे. याला कोरोना हे संपूर्ण जगानं आणि देशाने अनुभवलेलं नैसर्गिक संकट हेही कारण असलं तरी त्याचा फटका सगळ्यांनाच बसला. मात्र गेल्या काही वर्षात राज्याचं अस्थिर राजकारण हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या राज्याचं राजकारण स्थिर असतं तिथं उद्योगधंदे मोठ्या प्रमाणावर येतात हे सत्य आहे. आपल्या राज्याच्या राजकारणाची अवस्था काय आहे हे आपण साऱ्यांनीच कोरोना किंवा त्या आधीच्या काही महिन्यांपासून पाहिलंय, जेव्हा युती फिसकटलेली होती. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्रातले येऊ घातलेले उद्योगधंदे इतर राज्यात जाणं. राज्या राज्यात स्पर्धा असावी मात्र ती निकोप असावी असं बोललं जायचं, मात्र आता हे वातावरण बदलताना पाहायला मिळतंय. परिणामी याचा तोटा महाराष्ट्राला येणाऱ्या काळात आणि खासकर तरुणाईला बसणार हे वेगळ्यानं सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. महाराष्ट्राच्या वाट्याला निधी कमी का आला याची आणखी काही कारणं असतील तर ते कृपया Gheun Taak या आपल्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनवरती क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन्स पाहायला मिळतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.